नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र शासनाची लेक लाडकी या योजनेबाबत माहिती. मुलींच्या जन्मास प्रोत्साहन मिळावे, मुलींचा जन्मदर वाढावा, तिच्या शिक्षणात चालना मिळावी, बालविवाह थांबावे, मुलींचे कुपोषण कमी व्हावे आदी बाबींचा विचार करता सरकारने लेक लाडकी योजना सुरू केली. या अंतर्गत अंगणवाडी सेविका घरोघरी जनजागृती करत आहे. आता मुलगी झाल्यास पालकांवरील बोजा कमी करून तिला अठरा वर्ष वयापर्यंत एक लाख एक हजार रुपये मिळणार आहेत. मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना राज्य सरकारने सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून गरीब कुटुंबातील मुलींना लाभ दिला जाणार आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून जन्मलेल्या मुलींना लेक लाडकी योजनेअंतर्गत एक लाख एक हजार रुपये आर्थिक मदत देण्यात येणार आहे. यासाठी जिल्ह्यात शासन स्तरावरून प्रचार व प्रसार केला जात आहे. यासाठी अंगणवाडी सेविका परिश्रम घेत आहेत. अंगणवाडी केंद्राच्या माध्यमातून लेक लाडकी योजनेची जनजागृती केली जात आहे. माहितीसाठी अंगणवाडी केंद्र, अंगणवाडी सेविका यांच्याशी संपर्क साधावा. लेक लाडकी योजना याचा लाभ कशा पद्धतीने मिळणार याकडे आपण आता माहिती बघूया. पिवळ्या व केशरी रेशनधार कार्डधारक कुटुंबात मुलीचा जन्म झाल्यावर पाच हजार रुपये, इयत्ता पहिलीत गेल्यावर सहा हजार रुपये, सहावीत गेल्यावर सात हजार रुपये, बारावीत गेल्यावर आठ हजार रुपये, अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये अशा रीतीने एकूण एक लाख एक हजार रुपये एवढा लाभ लेक लाडकी योजनेमधून मिळणार आहे. लेक लाडकी योजनेकरिता कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत याबाबत आता आपण माहिती घेऊया. त्यासाठी लागणारे कागदपत्र आहेत जन्माचा दाखला, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचं प्रमाणपत्र, लाभार्थीचे आधार कार्ड, पालकाचे आधार कार्ड, बँकेचे पासबुक झेरॉक्स, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र दाखला आदी कागदपत्रे लेक लाडकी योजनेकरिता लागणार आहे. या योजनेकरिता अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे त्याकडे आता बघूया. अंगणवाडी सेविकेकडे करा अर्ज. या अर्जात वैयक्तिक माहिती, पत्त्याची माहिती, मोबाईल नंबर, अपत्याची माहिती, बँक खात्याचा तपशील आणि योजनेच्या कोणत्या टप्प्यातील लाभासाठी अर्ज केला ते लिहायचं आहे. अर्ज भरून झाला की अंगणवाडी सेविकेकडून पोचपावती घ्यायची आहे. लेक लाडकी योजनेच्या अधिक माहितीकरिता जवळच्या अंगणवाडी केंद्राशी संपर्क साधा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओकरिता हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.